साने गुरुजी विद्यामंदिर प्राथमिक विभाग तिसरी चौथीच्या वर्गांचं शिबिर नुकतंच झालं. हे दरवर्षी होतं. पूर्वी तिसरी आणि चौथीचं स्वतंत्र होत असे. साने गुरुजी विद्यामंदिरातल्या माध्यमिक विभागामध्ये पण आम्ही अनेक वर्ष योगवर्ग घेतला. तसंच आमच्या कॉलनीमध्ये जी म्युन्सिपाल्टीची शाळा आहे तिथे आधी मराठी वर्गाला सुरू केलं, मराठी विभागाला, नंतर हिंदी आणि उर्दू विभागालाही शिकवायला सुरुवात केली. जवळ असल्यामुळं अनेक जणं म्युन्सिपाल्टीच्या शाळेमध्ये येत होते. साने गुरुजी विद्यालयामध्ये या शिबिरामध्ये अनेक गोष्टी त्यांच्या घेतल्या जातात. तो टायवर तिथे तुम्हाला एक बोर्डावरती दिसतंय काय काय कार्यक्रम आहे तो. सकाळी पहिल्यांदी सुरुवातीला ध्वजारोहण केलं जातं आणि मग नंतर बाकीचे कार्यक्रम होतात. त्याच्यामध्ये योगस्पर्धा हे आमच्या मदतीने ते घेतात आणि प्रत्येक तिसरी किंवा चौथीच्या दोन दोन मुलांचे नंबर आम्ही काढून देतो आणि त्यांना बक्षिसं दिली जातात. सुरुवातीला एक त्यांची प्रतिज्ञा आहे, ती प्रतिज्ञा घेतली जाते आणि मग ही म्हणजे दिवसभर आपण त्याच्यामध्ये भाग घेणार आहोत ही प्रतिज्ञा घेतली जाते. त्यानंतर वेगवेगळे कार्यक्रम होत असतात. सध्या समिधा आणि अरुणा दोघीजणी इथे वर्ग घेतात. योगवर्गाची स्पर्धा सुरू करण्याच्या पूर्वी या दोघीजणी प्रार्थना घेतली आणि मग पुढचे योगवर्गाची जे आसनं वगैरे घ्यायची होती ती घेताना या दोघींनी <coughs> चांगलं करणाऱ्यांची निवड केली आणि मग प्रत्येक वर्गातल्या दोन दोन विद्यार्थ्यांची निवड करून त्यांना बक्षिसं दिली गेली. आता ही तुम्हाला प्रार्थना करताना मुलं दिसत आहेत. ही सगळी बसलेली मुलं. तुम्हाला हॉल मिळाला तर हॉलमध्ये, नाही मिळाला तर वर्गामध्ये बेंचेसवरती बसून जसं जमेल तसं आम्ही घेत असतो. कधीतरी कॉम्प्युटर रूममध्ये छोट्याशा जागेमध्ये पण आम्हाला सोय केली जाते.
आता इथे या मुलांच्यामध्ये लवचिकपणा खूप असतो, त्यामुळे कधीकधी असं असतं की आम्ही करताना काय करतो की चांगलं काहीतरी विशिष्ट अशी कठीण आसन सांगायचं आणि कठीण आसन जे चांगलं करतील त्यांना स्टेजवरती घ्यायचं आणि मग स्टेजवरती घेऊन त्यांच्यामध्ये अजून कठीण, अजून कठीण अशी आसनं घेऊन मग आम्ही त्याच्यातून निवड करतो. कधीतरी अशी पंचायत होते की कोणाला घ्यायचं आणि कोणाला सोडायचं हे कळत नाही. आमचीच परीक्षा असते त्यांचे नंबर काढताना. तर हा एक आनंदाचा भाग हा नेहमीच तिथे असतो.
गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेवो महेश्वरा गुरु साक्षात् परब्रह्मा तस्मै श्री गुरवे नमः. सर्वे सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखमाप्नुयात्. ॐ सहनावतु.
प्रार्थना समाज संचलित द.ना.सिरूर बालकाश्रम या संस्थेशी माझा साधारणपणे 1984पासून संबंध आहे. तिथे सुरुवातीला माझी मुलगी राजश्री जात होती. एखादं वर्ष ती गेली, पण मी मात्र ह्या संस्थेशी कायम जोडली गेले. तिथे पहिल्यांदी मी तिथे जी कोरीपाटी असा एक ग्रुप होता की ज्यांना कुठल्याही वर्गात अशी ती मुलं नवीन यांनी यायची आणि त्यांना अक्षर ओळख नसायची, तर त्यांचा वर्ग घ्यायचा, म्हणून त्याचं नाव कोरीपाटी. तिथं शिकवता शिकवता माझ्या लक्षात आलं की ह्या मुलांना अभ्यासाची गोडी लावायला पाहिजे, नुसता गृहपाठ करून घेऊन उपयोग नाही. आणि त्यातूनच असं लक्षात आलं, जेव्हा योगाचा अभ्यास सुरू केला तेव्हा काही योगाच्याकरता आपण त्यांच्याकरता काही करू शकू का? आणि मग दिवाळीच्या सुट्टीमध्ये किंवा मेच्या सुट्टीमध्ये तिथे योगाचं शिबिर घ्यायला सुरुवात केली. तिथे अनेक कार्यक्रम होतात. त्या सगळ्या कार्यक्रमांना बहुतेक मी जाते. हा आत्ता ह्या 24 सालचा स्नेहसंमेलनाच्या कार्यक्रमाचं स्टेज आहे. तिथे पहिली प्रार्थना, रविवारची मासिक प्रार्थना होते, मुलांचे वाढदिवस साजरे होतात, काही खेळ घेतले जातात, नवीन मुलं आलेली असतात त्यांची ओळख करून दिली जाते, मुलं जायची असतात त्यांना निरोप दिलेला असतो, मग प्रीतिभोजन असतं. आणि असे इथे एक 2-3 कार्यक्रम अगदी आवर्जून जाण्यासारखे मला नेहमी वाटतात. हा एक दिवाळीमध्ये एक पार्टी असते आणि त्यांचा बक्षीस समारंभ वगैरे जो असतो तो साधारणपणे शाळा सुरू व्हायच्या अगोदर असतो. इथे पुष्कळदा मी योगाची काहीतरी एखादा कार्यक्रम त्या मुलांचा बसवलेला आहे. आणि नंतर मुलांचे 10वी 12वीच्या मुलांचे सत्कार वगैरे ते जरा रिझल्ट लागल्यानंतर होतात. आणि एप्रिल महिन्यामध्ये विशेषतः प्रार्थना समाजाचा असा एक चर्चासत्र म्हणा किंवा असा अगदी बौद्धिक स्तरावरचा कार्यक्रम होतो. तर असा त्या संस्थेशी संबंध आला. आणि योगवर्ग घ्यायला लागल्यानंतर आपल्या योगाच्या वर्गातल्या अनेक जणी तिथे मदत करायला यायला लागल्या. ते ओंकाराचं जर शिकवायचं असेल तर सारेगमपधनिसा ही म्हणता आलं पाहिजे त्याच्या सारात, म्हणजे एक ओंकाराचं चांगलं परिणाम चांगला होईल म्हणून. तर तिथे ज्या ओकबाई आहेत त्यांनी पण मुलांची चांगली प्रॅक्टिस करून घेतलेली होती. तर आता हा जो स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम झाला आहे आजचा, तर तो तुम्ही त्याची थोडीशी झलक तुम्ही बघाल. आणि ही मुलं कशी सगळ्या कला विभागामध्ये, खेळाच्या विभागामध्ये, इतकंच नाही तर त्यांना अशा काही कार्यक्रमांना सुट्ट्यांमध्ये पाठवतात की तिथून नेतृत्व म्हणा किंवा जादू किंवा सूत्रसंचालन करायचं असलं तर ते सगळं त्यांना करता येईल. आता 10वी पास झाल्यानंतर सुद्धा मुलं तिथे त्यांचं शिक्षण पुरं होईपर्यंत अप्रेंटिस म्हणून राहतात. त्याच्यामुळे लहान मोठी मुलं आणि तिथे येणारे समाजसेवक असे जे ह्या मुलांच्या व्यक्तिमत्व विकासासाठी खूप मदत करतात. तर आज तुम्हाला त्याचं दर्शन त्या याच्या पुढे होईल.
नमस्कार, मी अथर्व गलत. आम्ही 13 मुले DN तर्फे सुखमेरी सेंटर इथे कॅम्पला गेले होते, लर्निंग बियॉन्ड इथे. आम्ही तिथे काय काय शिकले ते आता दाखवणार आहे. इथून आम्ही 12:30ला गेलो आणि सर्व आमचे व्हॉलेंटियर आले होते. सुखमेरी सेंटर इथे आम्हाला सोडले.
तेरी शान पे सदके कोई धन है क्या, तेरी धूल से बढ़ के, तेरी धूप से रोशन, तेरी हवा पे जिंदा, तू बाग है मेरा, मैं तेरा परिंदा। है अर्ज़ ये दीवाने की, जा और सुहानी देखी एक रोज परी.
लूज पडले लूज.
சொல்லி வர சொன்னாங்க சார். என்ன சார் இப்படி கேக்குறீங்க? சத்தியமா வர சொல்லிட்டாங்க சார். அண்ணா, அடி அடி. 10 सेकंद आहे. बोल ना, गाणं ऐकायलाच नाही.
अलविदा अलविदा से कहती है अलविदा.
कोण तिथे गाऊ शकतं का? द अक्षर आहे, the. Hello hello.
हरे कृष्ण हरे राम हरे कृष्ण हरे राम. बाई मी विकत घेतला श्याम.
हे आपण एका ग्रुपवर आहोत ना, मग हे ग्रुपवर तुम्ही टाका फोटो सगळे तुम्ही काढलेले.
मी ना याचा एक व्हिडिओ पुरा करणार आहे आणि माझ्या यूट्यूबवर टाकणार आहे.
हां. नाही, आपल्या ग्रुपवर ना, आणि फोटोज पण.
हो, टाकीन. फोटो टाकीन.
बाई, इथे बसू शकता, इथे बसू शकता.
हा.
कुठेही वर खाली.
त्या मुलांमध्ये जागा आहे का?
नाही जागा. समोर जागा आहे. ताड घेऊन जाऊ शकता मुलांना. हे वर सर, बाईंना जागा आहे. चलो, इथे.